जागृत देवस्थान म्हणजे नक्की काय? तुम्ही हे अनेक वेळा ऐकलं असेल की हे देवस्थान खूप जागृत आहे बरं, इथे बोललेला नवस हमखास पूर्ण होतो. पण म्हणजे बाकीची देवळं जागृत नसतात का? फक्त ते एकच देऊळ जागृत असतं का? मग याचा नक्की अर्थ काय? चला याविषयी सगळं सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, एखादं देवस्थान किंवा एखादं दैवत जागृत आहे असं आपण म्हणतो किंवा आपल्याला अनुभूती आल्यावर आपण इतरांना सांगतो. परंतु जागृत दैवत ही संकल्पना गोंधळात टाकणारी आहे, कारण मंदिरात मूर्ती स्थापन करताना प्राणप्रतिष्ठा केली जाते, प्रत्येक मंदिरात केली जाते. म्हणजेच निर्जीव मूर्तीत दैवताला आवाहन केलं जातं. त्या अर्थी मंदिरातलं प्रत्येक दैवत हे जागृतच असतं, अन्यथा ती केवळ शोभेची मूर्ती ठरली असती, नाही का? मात्र मंदिराच्या गाभाऱ्यातील मूर्तीकडे आपण परमेश्वर म्हणून पाहतो, कारण ती जागृत आहे म्हणूनच. एका देवतेची अनेक मंदिरं असतात, परंतु आपणच त्यात गटवारी करून हे जागृत हे सुप्त असा भेदभाव करून मोकळे होतो. वास्तविक पाहता सर्व देवालये ही जागृतच असतात, कारण प्रत्येक देवळामध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली असते. मात्र तिथे जाताना आपला भाव कसा आहे त्यानुसार आपल्याला अनुभूती येते. म्हणजेच देवाबरोबर आपण त्या क्षणी जागृत असतो आणि त्या दोन्ही जागृत अवस्थेची ताकद एकत्र होऊन आपली कार्यसिद्धी होते. त्यासाठी देवापेक्षा आपण जागृत अवस्थेत देवाची भेट घेणं जास्त महत्त्वाचं आहे. लोकांच्या सांगण्यानुसार अमुक एका मंदिरात, मठात जागृत देवता आहे असं कळल्यावर लोकांची रीगच्या रीग तिथे लागते. मात्र सर्वांनाच अपेक्षित फलप्राप्ती होतेच असं नाही. एवढंच काय, तर अनेकदा आपल्याकडे बाहेर गावावरून पाहुणे येतात आणि आपल्या गावच्या नामांकित देवस्थानाला भेट देतात. कालांतराने त्यांचा नवस फळतो, परंतु तिथल्याच परिसरात राहूनही आपल्याला असा अनुभव कधीही येत नाही. याचं कारण हेच असतं की दर्शनाला येणारी व्यक्ती श्रद्धा, भक्तिभाव, सकारात्मकता एकवटून भगवंताच्या दर्शनाला येते. त्यामुळे साहजिकच इच्छाशक्तीला पुष्टी मिळते आणि कार्यसिद्धी होते. मात्र आपण त्याच परिसरात राहूनही वारंवार दर्शन घेऊनही आपल्याला देव पावत नाही असा आपण तगादा लावतो. याचा अर्थ देव भेदभाव करतो असं नाही, तर प्रबळ इच्छाशक्ती असलेल्या व्यक्तींमध्ये जागरूकता आपोआप उतरते आणि त्या इच्छेला ईश्वरी पाठबळ मिळते आणि कार्यसिद्धी होते. अशा अनुभवातून लोक एकमेकांना आपले अनुभव सांगतात आणि दैवतांना, देवस्थानांना जागृत आणि सुप्त असे परस्पर घोषित करून मोकळेही होतात. काही समाजकंटक स्वतःच्या स्वार्थासाठी देवस्थानांची जाहिरातही करतात आणि अगदी छोट्याशा मंदिराचा कायापालट करून जागृत नावावर तिथे मोठे मंदिर बांधतात. हा भाविकांच्या भावनांशी खेळ नाही का? लोकही आचार विचार न करता सगळे जातील तिथे रांगा लावून मोकळे होतात.
एकाला आलेला अनुभव दुसऱ्याला येईलच असं नाही. यात दैवताचा दोष नसून भाविकांच्या श्रद्धेनुसार त्याला चांगले वाईट अनुभव येतात. भगवंत केवळ एका ठिकाणी नाही, तो तर चराचरात सामावलेला आहे. गीतकार सुधीर मोघे वर्णन करतात, मंदिरात अंतरात तोच नांदत आहे, नाना देही नाना रूपी तुझा देव आहे. भगवंत कधीच कोणाचे वाईट करत नाही आणि कुणाचे चांगलेही करत नाही, कुणावर कोपतही नाही. तो आपल्याला नेहमी सद्बुद्धी देतो. त्याचा वापर करून आपण योग्य अयोग्य हा भेद निश्चित ओळखायला हवा. एखाद्या देवस्थानाप्रमाणेच आपला देवघरातला गणपती सुद्धा तितकाच जागृत असतो हे तुम्हाला माहितीये का? गरज असते ती आपण आपली झोप अर्थात सुप्त अवस्था बाजूला सारण्याची. शास्त्राच्या नावावर कोणी खोटी माहिती पसरवत असेल तर त्यांना रोखणे हे आपले कर्तव्य आहे आणि हेच आपल्याला आपल्या संतांनी सुद्धा सांगितले आहे. मग मंडळी, याबद्दलचं तुमचं मत काय आहे? कमेंट करून सांगायला विसरू नका.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.